शिक्षक आता रस्त्यावरचे कुत्रे मोजणार आहेत. मुख्याध्यापकांची नोडल अधिकारपदी नियुक्ती झाली आहे आणि परिसरातले भटके कुत्रे मोजण्याची जबाबदारी आता शाळेत मुलांना शिकवणाऱ्या शिक्षकांवर सोपवली गेली आहे. मुख्याध्यापकांना आता शाळा परिसरामध्ये स्वच्छतेसोबतच भटक्या कुत्र्यांचाही वावर कमी करणं, श्वान आणि मानव यांच्यातला संघर्ष कमी करणं आणि त्यासाठी जनजागृती करावी लागणं अशी कामं करावी लागणार आहेत. त्यामुळे शाळेतल्या मुख्याध्यापकांची नोडल अधिकारी म्हणून नियुक्ती केली गेली आहे आणि नाशिक जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी सरोज जगताप यांनी या संदर्भात एक आदेश जारी केलाय. जिल्ह्यातल्या सगळ्याच प्राथमिक शाळा, खासगी शाळा यांच्या मुख्याध्यापकांसाठी पत्रक काढलं गेलंय. तेव्हा शिक्षक आता शाळेतल्या मुलांना चावू नये म्हणून परिसरातले कुत्रे मोजणार आहेत.
देवेंद्रा, अजब तुझे सरकार आणि अजब त्या सरकारमधील मंत्र्यांचा कारभार. शिक्षकांना देण्यात येणारी आधीची कामे कमी असावीत असं सरकारला वाटलं असावं, म्हणून सरकारने शिक्षकांसाठी एका नवीन कामाची नेमणूक केली आहे. परिसरातील जी काही भटकी कुत्री असतील ती शिक्षकांनी शोधायची आहेत आणि त्यांच्यावर पाळत ठेवायचे आहे. अशा प्रकारचे नवीन काम सरकारने शोधले आहे. मी सरकारला सुचवू इच्छितो की शिक्षकांना अजूनही दोन कामे देता येतील. सध्या महाराष्ट्रामध्ये बिबट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे, तर त्या बिबट्यांची जनगणना केली पाहिजे आणि ती जनगणना शिक्षकांनी करावी असे मला वाटते. शेतीमध्ये रानडुकरांनीही खूप त्रास दिलेला आहे शेतकऱ्यांना, तर त्या रानडुकरांचीही जनगणना करणे गरजेचे आहे. तर शिक्षकांकडून ती जनगणनाही करून घ्यावी सरकारने असं मला वाटतं. माकडाच्या हातात कोलीत दिल्याच्यानंतर ते सर्वप्रथम जंगलाला आग लावतं, तसं या सरकारचं झालेलं आहे. यांना काही झालं तर ते सर्वप्रथम शिक्षकांना वेठीस धरतात. शिक्षक हे राष्ट्राच्या जडणघडणीत योगदान देणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मुलांना योग्य प्रकारचे शिक्षण देणे हे शिक्षकांचे मुख्य कार्य आहे आणि त्या कार्याला बगल देऊन यांना वाटेल ती कामे ती शिक्षकांना कायमच देण्याचं कार्य सरकार करीत आहे आणि जे मुख्य ज्ञानदानाचं कार्य ते शिक्षकांकडून पाठीमागे राहत आहे. तर सरकारने अशा प्रकारे शिक्षकांना वेठीस धरू नये आणि हा GR त्वरित पाठीमागे घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा. जय जवान, जय किसान.